नमस्कार, मी रियाज सय्यद. आपण आज या माळेगावच्या विकासाची गोलमेज परिषदेच्या विकासावर चर्चा करण्याच्या निमित्ताने इथं आलेलो आहे. माळेगावचा विकास पाहायला गेला तर भरपूर आजपर्यंत झालेला आहे, परंतु ज्या नागरिक सुविधा आहेत त्याच्यामध्ये पाणी मुबलक आहे आपल्याकडं. पाणी मुबलक असताना देखील माळेगावला आशिया खंडातील सर्वात मोठे टँक माळेगावमध्ये आहे, परंतु लोकांना दिवसाआड पाणी मिळतं, पाण्याचं योग्य नियोजन होत नाही. लोक एवढा मोठा पाण्याचा साठा असताना, दुष्काळी परिस्थिती नसताना लोकांना वेळच्या वेळेला पाणी मिळालं पाहिजे आणि ते पाणी शुद्ध पाहिजे. प्रत्येक वेळेस ड्रेनेजची व्यवस्था ही चांगल्या पद्धतीची पाहिजे. आज माळेगावमधली ड्रेनेजची व्यवस्था खूप दयनीय झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी गावावर चेंबर फुटलेले आहेत. ड्रेनेज लाईनमध्ये जागोजाग चोकअप होतात. प्रत्येक ठिकाणी ड्रेनेज लाईनमध्ये माती आहे. हे माळेगावमध्ये आज रस्त्यांची परिस्थिती खूप दयनीय आहे. जे रस्ते झाले रस्त्यांना कोट्यवधी रुपयाचा निधी शासनामार्फत आलेला आहे, परंतु ते रस्ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. जे रस्ते 2 वर्षापूर्वी केलेले आहेत त्या रस्त्यांवरती आज चिखलाची थर आहे. वेळोवेळी लोकांनी, नागरिकांनी तक्रारी करून देखील त्याच्यावरती कुठलाही तोडगा काढला जात नाही. आज SSM हायस्कूलच्या पाठीमागला रस्ता 2 वर्षाच्या आत कुठल्याही रस्त्यावरती असं सिमेंट दिसत नाही, फक्त खडीचा रस्ता असल्यासारखे पापुद्रे सगळे वरून गेलेले आहेत, रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. एक साधारणतः आपण घरी जर स्लॅब टाकला तर आयुष्यभर त्या घराचा कधी स्लॅबचा पापुद्रा जात नाही, परंतु हे जे रस्ते झालेले आहेत ते कुठलेही रस्ते लाईन लेवलमध्ये नाहीत, त्यांची क्वालिटी नाही, रस्त्याला सिमेंटचा वापर झालेला नाही, त्यामुळे प्रत्येक रस्ते उखडलेले, कोट्यवधी रुपयाचा निधी शासनाचा मातीत गेलेला आहे आणि आज त्या रस्त्यांवरती मुरुम टाकायची वेळ आहे. नगरपंचायतच्या समोर त्या जुन्या ST स्टँडच्या पाठीमागले पेव्हिंग ब्लॉक बसवलेले होते, त्या पेव्हिंग ब्लॉकची तर किती अवस्था बेकार आहे ते सगळ्या गाव ग्रामस्थांनी बघितलेली आहे. आणि सार्वजनिक रस्ते जे आहेत ते सार्वजनिक रस्त्यांवर जागोजागी अतिक्रमण आहे. शासकीय निधी ज्यावेळेस येतो ते रस्ते साधारणतः मंजूर करताना 3 मीटर रुंदीचे केले गेले आणि प्रत्यक्षात रस्त्याची जागा त्या ठिकाणी 20-25 फूट होती, पण 3 मीटर रस्त्याची मंजुरी केल्यामुळं साईडची मोकळी जागा नागरिकांनी त्याच्यावरती अतिक्रमण केली. प्रत्येक रस्त्यावरती आज अशी कंडिशन आहे की एखाद्या ठिकाणी आग लागली तर अग्निशामकची गाडी सुद्धा जाणार नाही मोठी. अशी दुर्घटना होऊ नये, परंतु तशी झाली तर कधी कुठली मोठी गाडी तिथे जाणार नाही, आग विझवू शकणार नाही. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने ते रस्त्यांवरचे अतिक्रमण काढण्यात यावे. प्रत्येक ठिकाणी रस्त्यांवरती मातीचे दगडाचे ढिगारे लावून लोकांनी रस्त्यांना अतिक्रमण केलेली आहेत. ते मग प्रत्येकाने आपली सामाजिक जाण राखून ते अतिक्रमण स्वतःहून लोकांनी काढली पाहिजे.
दुसरा मुद्दा आपल्याकडे वर शिक्षण, आरोग्य हे जे मुद्दे आहेत गावामध्ये, आरोग्य केंद्र माळेगावमध्ये मोठे 3 कोटी रुपये खर्चून आरोग्य केंद्राची आलिशान इमारत झालेली आहे. त्याच्यामध्ये लोकांना, सर्वसामान्य गोरगरिबांसाठी उपचार मिळतात, परंतु लोक तिथं जाण्यासाठी लाजतात की मी एवढाच घरची परिस्थिती चांगली, सरकारी दवाखान्यामध्ये जाऊ का? पण लोकांनी गेलं पाहिजे. चांगल्या सुविधांचा पण लोकांनी बी फायदा करून घेतला पाहिजे. जिथं चुकीचं असेल तिथं विरोध केला पाहिजे, पण चांगलं आहे त्याचं चांगलंच म्हटलं पाहिजे. गावात स्वच्छतासाठी नगरपंचायत मार्फत साधारणतः 30 ते 40 कर्मचारी, महिला सकाळी 6 वाजता झाडायला चालू करतात. ठराविकच भाग झाडला जातो, ठराविक भागावरच लोक कामं करतात, बाकीचा भाग जो दुर्लक्षित राहतो. फक्त फोटो सेशन पुरते लोक तिथं दाखवली जातात. जे ठराविक कर्मचारी काम करतात ते मनापासून सकाळी 6 वाजता सुद्धा, आज 15 ऑगस्ट असताना महिलांनी सकाळी 6 वाजता तिथला परिसर स्वच्छता करून घेतली. पांढऱ्या साड्या परिधान केलेल्या असताना सुद्धा त्यांनी पाणी काढून स्वतंत्र दिवसाच्या कार्यक्रमासाठी चांगली व्यवस्था केली. जिथं कर्मचारी चांगलं काम करतात त्यांचं तिथं अभिनंदन बी केलं पाहिजे आणि जे ठराविक चुकीचं काम करतात त्याच्यावरती नगरपंचायतीने अंकुश ठेवला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे रोजगाराच्या संधी व हे तर रोजगाराच्या संधी ह्या गाव पातळीवरचे विषय नाही, ते विषय नेत्यांच्या हातातले. ज्यांनी सत्ताधारी असतील त्यांनी ते लोकांच्या, सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना कुठेही कामाला लावावं एवढीच माझी विनंती. एवढं बोलून मी थांबतो.